केंद्रीय पथकातील सदस्य करमाळा तालुक्यातील मलवडी, घोटी, वरकुटे, नेरले व सालसे या दुष्काळग्रस्त गावातील पिकांची पाहणी करून शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहेत. यावर्षी जिल्ह्यात कमी पाऊस झाल्याने राज्य शासनाने माळशिरस, बार्शी, सांगोला, माढा व करमाळा या 5 तालुक्यात तर जिल्ह्याच्या उर्वरित तालुक्यातील 45 महसूल मंडळात दुष्काळ जाहीर केलेला आहे. केंद्र शासनाकडूनही दुष्काळी परिस्थितीच्या अनुषंगाने शेतकऱ्यांना मदत देण्यात येते. त्याच पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील दुष्काळी परिस्थितीची पाहणी करण्यासाठी 2 सदस्य केंद्रीय पाहणी पथक सोलापूर जिल्हा दौऱ्यावर आलेले असून पथकाने माळशिरस व सांगोला तालुक्यातील दुष्काळग्रस्त गावांना भेटी देऊन तेथील दुष्काळाच्या तीव्रतेची तसेच नुकसान झालेल्या तूर, मका, ज्वारी पिकांची पाहणी केली. यावेळी दुष्काळामुळे शेती पिकांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पथकातील सदस्यांनी त्यांच्याशी संवाद साधला. तसेच शेतकऱ्यांच्या शेतातील सिंचन विहिरी व पाझर तलावाचीही प्रत्यक्ष पाहणी करून आढावा घेतला. या दुष्काळ पाहणी पथकात केंद्र शासनाच्या पाणी पुरवठा व स्वच्छता विभागाचे अतिरिक्त सल्लागार ए मुरलीधरन व केंद्रीय अन्न व सार्वजनिक वितरण विभागाच्या उपसचिव सरोजिनी रावत यांचा समावेश आहे. या पथकाने सोलापूर जिल्ह्यातील दुष्काळी परिस्थितीची पाहणी सुळेवाडी, तालुका माळशिरस येथून केली. येथील शेतकरी सुनील मोहन हाके यांच्या शेतातील तूर पिकाची पाहणी केली, तर शेतकरी दयानंद कोळेकर यांच्या शेतातील विहिरीतील पाणी पातळीची पाहणी पथकाकडून करण्यात आली. शिंगोर्णी येथील शेतकऱ्यांच्या शेतातील दुष्काळामुळे नुकसान झालेल्या मका पिकाची पाहणी पथकाकडून करण्यात आली. तर सांगोला तालुक्यातील आचकदणी, महुल बुद्रुक येथील शेतकऱ्यांच्या शेतावर जाऊन मका, ज्वारी, ऊस, डाळिंब या पिकांची पाहणी करण्यात आली. यावेळी अपर जिल्हाधिकारी तुषार ठोंबरे, माळशिरस उपविभागीय अधिकारी नामदेव टिळेकर, माढा उपविभागीय अधिकारी ज्योती आंबेकर, कृषी उपसंचालक तथा प्रभारी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी राजकुमार मोरे, जिल्हा परिषदेचे कृषी विकास अधिकारी PK Waghmode, Solapur लाभक्षेत्र विकास प्राधिकरणाचे अधीक्षक अभियंता धीरज साळी, जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरुडे, उपजिल्हाधिकारी रोहियो चारुशिला देशमुख, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर समीर बोरकर, वरिष्ठ भूवैज्ञानिक भूजल सर्वेक्षण अधिकारी MAJ Shaikh, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर NN Narale यांच्यासह तहसीलदार सूरज शेजळ, संतोष कणसे, गटविकास अधिकारी विनायक गुळवे, आनंद लोकरे, उपविभागीय कृषी अधिकारी बाळासाहेब लांडगे, तालुका कृषी अधिकारी आबासाहेब रुपनवर, शिवाजी शिंदे तसेच ग्रामस्थ व शेतकरी उपस्थित होते. यावेळी केंद्रीय दुष्काळ पथकाने पावसाअभावी नुकसान झालेल्या पिकांची व फळबागांची पाहणी, पाझर तलाव, शेतकऱ्यांच्या शेतातील कोरड्या पडलेल्या विहिरी, शेतकऱ्यांसाठी सध्या असलेल्या पाण्याची व्यवस्था, जनावरांचा चारा, पाणी पातळीची खोली आदी कामांबाबत पाहणी करून माहिती घेतली. यावेळी कमी पावसामुळे पिण्याच्या पाण्याची व जनावरांच्या चाऱ्याची टंचाई जाणवत असून तातडीने चारा पाण्याची व्यवस्था होणे गरजेचे आहे. तसेच शेतकऱ्यांनी केंद्रीय पथकासमोर दुष्काळामुळे नुकसान झालेल्या तूर, मका, ज्वारी, ऊस व अन्य पिकांची माहिती दिली. या नुकसान झालेल्या पिकांसाठी शासनाकडून त्वरित मदत मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांनी पथकातील सदस्यांकडे केली.